लिहून कुठे हो सगळं कळतं वडिलावर. चार शब्द वाचून लिहून कुठे हो सगळं कळतं. बाप करण्यासाठी बापच व्हावं लागतं. बाप करण्यासाठी बाप व्हावं लागतं. घराचं टेन्शन उंबऱ्याच्या आत आणि बाहेरचं टेन्शन उंबऱ्याच्या बाहेर. घराचं टेन्शन उंबऱ्याच्या आत आणि बाहेरचं टेन्शन उंबऱ्याच्या बाहेर कसं ठेवायचं हे मात्र त्याला तंतोतंत जमतं. हे मात्र त्याला तंतोतंत जमतं. म्हणून तर आईला घर आणि बापाला उंबरा म्हटलं जातं. म्हणून तर आईला घर आणि बापाला उंबरा म्हटलं जातं. उंबऱ्याबाहेरचं टेन्शन घरी थोडंच बोलायचं असतं. उंबऱ्याबाहेरचं टेन्शन घरी थोडंच बोलायचं असतं. म्हणून म्हणतो बाप करण्यासाठी बाप व्हावं लागतं. मिळेल ते आणि मिळेल तसं काम तो करतो. मिळेल ते आणि मिळेल तसं काम तो करतो. त्याच्या प्रत्येक घामाच्या थेंबात, त्याच्या प्रत्येक घामाच्या थेंबात कुटुंबाचं सुख लपलेलं असतं. त्याच्या प्रत्येक घामाच्या थेंबात कुटुंबाचं सुख लपलेलं असतं. घरातील प्रत्येकासाठी त्याचं अस्तित्व म्हणजे सूर्य असतं. घरातील प्रत्येकासाठी त्याचं अस्तित्व म्हणजे सूर्य असतं. ना कधी थकतं ना कधी कंत. म्हणून म्हणतो बाप करण्यासाठी बाप व्हावं लागतं. मायलेकरासाठी दगदग धावपळ मान अपमान सारं सहन करतो. मायलेकरासाठी दगदग धावपळ मान अपमान सारं सहन करतो, पण आनंदानेच घरात पाऊल ठेवतो. पण आनंदानेच घरात पाऊल ठेवतो. आज काय घडलं ते थोडंच घरी सांगतो. आज काय घडलं ते थोडंच घरी सांगतो. आणि बाप माणसानं ते सांगायचं बी नसतं. आणि बाप माणसानं ते सांगायचं बी नसतं. म्हणून म्हणतो बाप करण्यासाठी बाप व्हावं लागतं. साऱ्या घराचे व्यसन स्वतःच्या हातात ठेवतो. साऱ्या घराचे व्यसन स्वतःच्या हातात ठेवतो. प्रसंगी रागावतो, ओरडतो, कठोर बनतो. प्रसंगी रागावतो, ओरडतो, कठोर बनतो. त्याच्या जीवनपणी निष्ठूर वाटणारा बाप मेल्यानंतर मात्र पावली पावलं आठवतो. जीवनपणी निष्ठूर वाटणारा बाप मेल्यानंतर मात्र पावली पावली आठवतो. म्हणून म्हणतो बाप करण्यासाठी बाप व्हावं लागतं. सगळं आईवडील म्हणजे सगळं सर्वस्व असतं, सर्वांनी सांगितलेलं आहे, मी वेगळं काही सांगत नाही. परंतु त्यांच्यात काही दोष असतात असं वाटतं का तुम्हाला? असं कुणाला मला वाटतं की आईवडिलांमध्ये दोष पण असू शकतात? प्रत्येकाला वाटतं की आपण आपल्या लेकराची परफेक्ट आहे, जे करतोय ते परफेक्ट करतो, वाटतं का नाही? परंतु जे चुकतंय, जे करताय ते परफेक्ट करताय का, हे तुम्हाला कोणी सांगतं का? का तुम्ही विचारता का? कारण मी बालरोगतज्ञ आहे, माझ्याकडे येणारे बरेच अनुभव सांगतो, एक दोन बरेच नाही, एक दोन अनुभव सांगतो की आपण पण चुकतो. आपल्या मुलाच्या पोषणामध्ये, सगळ्यांच्या पोषणामध्ये आपण पण चुकतो. मला एक सांगा की आपण मुलांना काय दिलं पाहिजे आयुष्यामध्ये, आपण काय दिलं पाहिजे मुलांसाठी?
पैसा दिला पाहिजे, संस्कार, राईट. तुमच्याकडे पैसा, गाडी, बंगला, बेड किती असू द्या, फक्त मुलाला संस्कार द्या. संस्कारामध्ये दिलं, मुलं कुठेही कधीही आणि कधीही मागं पडणार नाही. तुम्ही पैसा नेऊ नका, गाडी देऊ नका, बंगला देऊ नका, त्याला चांगलं पण फक्त संस्कार चांगले द्या. संस्कारामध्ये मुलगा मुलगा गगन झेप गगन भरारी घेऊ शकतो. सगळ्यात महत्वाचं आहे, कसेही संस्कार जाऊ द्या. आता एक सिंपल एक्झाम्पल सांगतो संस्काराचं. एक पेशंट माझ्याकडे ऍडमिट होता. एक